नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. जनसामान्यांसाठी सदैव तत्पर असताना समाज आणि समाजकार्यासाठी नेहमीच सहकार्याच्या भूमिकेमधनं सामान्य व्यक्तींच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री प्रकाश बापू पवार. राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये असो, प्रकाश बापूंची भूमिका ही शिरूर तालुक्यामध्ये नेहमीच महत्त्वाची आणि अधोरेखित केली जाते. शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघ आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांचे खंदे समर्थक आणि पक्षाची मिळेल ती जबाबदारी तेवढ्याच ताकदीनं पेलवणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री प्रकाश बापू पवार. सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असणारे जातेगाव येथील पवार कुटुंब, यामध्ये माननीय सदाशिव अण्णा पवार, केशरताई पवार आणि प्रकाश बापू पवार यांनी स्वतःच एक राजकीय वलय निर्माण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमामधनं या परिसरात मोठं योगदान दिलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय राहुलदादा पवार सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जनतेचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. माननीय प्रकाश बापू पवार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिरूरच्या माध्यमामधनं संघटितपणे काम पाहत असतात. समाजासाठी ऋण म्हणून जनसामान्यांसाठी सदैव तत्पर असताना कोणतंही भय न बाळगता निपक्षपणे अंमलबजावणी करण्यासाठी सदैव कटिबद्ध राहून जनतेची सेवा करण्याची संधी ते कधीच सोडत नाही. श्री प्रकाश बापू पवार हे नाव शिरूर आंबेगाव तालुक्यातील सामाजिक कार्यात नेहमीच प्रभावी अग्रेसर असलेलं नाव आहे. राजकारण आणि समाजकारण करत असताना कामाचा प्रभाव आणि तरुणांचा भरघोस पाठिंबा पाहता राष्ट्रवादी पक्षानं दिलेली जबाबदारी खांद्यावरती घेत ती जबाबदारी पार पाडत असताना शिरूर तालुक्यामध्ये पक्षाचं जाळं विणून कानाकोपऱ्यात पक्षाचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम पवार कुटुंबियांनी केलंय. यामध्ये माननीय सदाशिव अण्णा पवार तसेच केशरताई पवार आणि प्रकाश बापू पवार यांचा सिंहाचा वाटा आहे. अशा उमेदी, संघर्षमय आणि शिरूर तालुक्यातील तरुणांचे आशास्थान, वारकरी संप्रदायाचे पायी आधारवड आणि सामाजिक समस्यांना तिलांजली देण्यासाठी जनतेचा आवाज राज्यकर्त्यांपुढे पोहोचवण्यासाठी पवार कुटुंब जनसामान्यांसाठी एक आशेचं माध्यम आहे. आधारस्तंभ, मार्गदर्शक माननीय श्री सदाशिव अण्णा पवार तसेच माननीय सौ केशरताई सदाशिव पवार, अध्यक्ष कात्रज दूध डेअरी पुणे, माननीय श्री प्रकाश बापू पवार, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, माननीय श्री राहुल दादा पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य जातेगाव, तालुका शिरूर.